प्रत्येक खासगी आणि शासकीय रुग्णालयात अनेक रुग्ण आयसीयूमध्ये उपचार घेत असतात, पण बऱ्याचदा रुग्णांना आयसीयूची गरज असते, पण बेड उपलब्ध नसतात. परिणामी रुग्णांची गैरसोय होते. त्यामुळे रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी आता आयसीयूसाठी केंद्र सरकारने एक नवी नियमावली जाहीर केली आहे. क्रिटिकल केअर मेडिसिनमधील आघाडीच्या 24 तज्ज्ञ डॉक्टरांच्या पॅनलने आयसीयूसाठी ही नवी नियमावली तयार केली आहे. 24 तज्ज्ञ डॉक्टरांनी मिळून वैद्यकीय स्थितींची यादी तयार केली आहे, ज्यामध्ये रुग्णाला आयसीयूमध्ये ठेवणं बंधनकारक आहे. तर आयसीयूसाठी केंद्र सरकारने तयार केलेली ही नवी नियमावली काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. कोणत्याही रुग्णाची सर्जरीनंतर प्रकृती गंभीर असल्यास किंवा सर्जरी अतिशय कठीण असल्यास त्या रुग्णाला आयसीयूमध्ये दाखल करण्याची शिफारस करण्यात आली आहे. तसेच ज्या रुग्णांना आयसीयूची गरज नसल्यास किंवा त्यांच्या प्रकृती सुधारणा होत असल्यास अशा रुग्णांना बाहेर ठेवण्याची शिफारस करण्यात आली आहे. आयसीयूसाठी नियम तयार करणाऱ्या एका तज्ज्ञ डॉक्टरांनी या संदर्भात म्हटलं की ICU हे मर्यादित साधन आहे. ज्या रुग्णांना आयसीयूची जास्त गरज आहे त्यांना ती मिळावे हा यामागील प्रमुख उद्देश आहे. तसेच डॉक्टरांकडून तयार करण्यात आलेली नियमावली फक्त मार्गदर्शनासाठी आहे. आयसीयूमध्ये रुग्णाला दाखल आणि डिस्चार्ज मिळणे हे रुग्णाच्या प्रकृतीवर अवलंबून आहे. आयसीयूमध्ये कुणाला कधी किती वेळ ठेवायचं हे सर्व डॉक्टरांवर सोपवण्यात आलं आहे. अनेक विकसित देशात रुग्णांच्या चाचणीसाठी प्रोटोकॉल आहेत, जेणेकरून उपलब्ध असलेल्या साधनांचा वापर करू शकतो. सर्वसामान्य नागरिकांना खासगी रुग्णालयात ICU bed परवडत नसल्यामुळे त्यांना खूप वणवण करावी लागते. रुग्णांना त्यांच्या आजारानुसार ICU beds देण्यास प्राधान्य देण्यात आले आहे. या नियमावलीचा फायदा महामारीच्या काळात किंवा आपत्कालीन स्थितीत होऊ शकतो. सध्या राज्यातील सरकारने सगळ्यांना काळजी घेण्याचं सुद्धा आवाहन केलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.